वृक्ष संवर्धन ही काळाची गरज. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे वाक्य थोर संत तुकाराम महाराज यांनी आपल्याला कित्येक वर्ष आधीच सांगितले आहे, परंतु ते प्रत्येक माणसाच्या मनापर्यंत पोहोचणे तेवढेच गरजेचे आहे. आपल्याला परत एकदा आठवण व्हावी म्हणून आज मी तुमच्यासमोर हा विषय मांडत आहे. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे, त्यामुळे प्रत्येकाने किमान एक तरी वृक्ष लावावा असे आवाहन मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करत आहे. झाडे आपल्याला सावली देतात, झाडामुळे जमिनीची धूप थांबते, झाडामुळेच पाऊस पडायला मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचे प्राण्यांना आवश्यक असणारा प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन हा आपल्याला या वृक्षांपासूनच मिळतो. मानवाच्या आयुष्यात झाडांचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. तुम्ही आतापर्यंत किती वृक्ष लावलेत व ते कुठच्या जातीचे वृक्ष लावलेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.